मयुरी बाबासाहेब जाधव आहे. मला अंदाज आहे मला 70% पडतील.
पॉईंटमध्ये सांगायचं आहे का तुम्हाला?
नाही, पॉईंटमध्ये नाही सांगू शकत मी, पण 70% I think.
हं, हं, हं. I think का?
हां.
ओके का थिंक?
I think.
बरं, ठीक आहे. ओके मॅडम, तुमचं सांगा.
माझे नाव समृद्धी सुरेश कडूस. मला वाटतं 85% पडतील.
85 म्हणजे असे पॉईंटमध्ये असं वाटत नाही की 85च मिळतील?
85.
बरं, ठीक आहे. मॅडम, तुम्हाला?
माझे नाव प्रांजली बाबासाहेब सानप. मला 91 असे वाटते.
91 पडतील असं वाटतंय.
म्हणजे 91 किंवा त्याच्यापेक्षा जास्त.
ठाम असं नाही, नाही, असं नाही, एक फिक्स.
91 2 91 असे.
91 का 92?
काहीतरी असते त्याच्यामध्ये.
अरे नाही, नाही, मी मॅडम, मी काय म्हणतो, तुम्ही एक लक्षात घ्या ना, आपण काय म्हणतो, त्याचे जास्त पडले तर चांगलेच ना, काय प्रॉब्लेम आहे का?
92. कमी पडले तर?
अरे कमी पडले तरी चांगलेच ना. दोन्ही कन्सेप्ट काय सांगताय की तुम्ही अंदाज कसा लावू शकता. तुम्ही एखादा हे असतात, पॉलिटिक्स असतात, ते निवडणुका होतात आणि ते नाही, टाळ्या कशा नंतर वाजा ना.
हो सर,
तर मग ते तसं आपण जसं कॅल्क्युलेशन करतो तसं आपल्या याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं, फोकस करायचं.
92 बसवलंय तिथं.
सांगा तसं.
92.
92 fix. Okay. हां मॅडम, तुमचं नाव सांगा.
अस्मिता राजेंद्र राऊत.
बरं, काय करायचं?
मार्क किती पडतील मार्क.
तुमचे पर्सेंटेज सांगा, पर्सेंटेज सांगा. पर्सेंट दहावीला किती पर्सेंटेज मिळतील असं वाटतं?
85 प्लस.
85? नाही, तसं नाही, प्लस ब्लस काही नाही सांगा. एक तर 85 सांगा, नाही तर 95 सांगा, कोणतं तरी एक सांगा. एक फिक्स असलं पाहिजे.
89.
89 ना? Yes, okay.
जास्त पडले खूपच.
हां मॅडम, तुम्ही सांगा.
बोलू का?
हां.
माझं नाव प्रतीक्षा हरी शिंदे.
मला
मला दहावीला 90 पडतील.
90 पडतील. हां मॅडम, तुम्हाला?
माझं नाव मिताली संजय आवटी. मला 85 पडतील.
85 पडतील.
माझं नाव समीक्षा विजय साळवे. मला 72 पडते.
माझे नाव सारा विश्वास भोसले. मला 75 पडते.
माझं नाव दीपाली नवनाथ मिसाळ. मला 89.33.
89.33. पहा, म्हणजे तुमचं कॅल्क्युलेशन तुम्हाला करता आलं पाहिजे बा. खूप छान. मॅडम या तुम्ही पण.
नाव सांगा.
तुमचं नाव सांगा आणि किती पर्सेंट मिळतील असं वाटतं तुम्हाला?
माझं नाव सानिया सलीम शेख. मला 75च्या अबोव पडतील पर्सेंट.
75च्या असे पर्सेंटेज असतात का?
अबोव. म्हणजे 75%.
75 पडतील. बरं, आता मी याला पॉज करतोय पहा. बरं का, तुम्ही लावलेला जो अंदाज आहे तो अंदाजच आहे की तुम्ही प्रत्येक प्रश्नपत्रिकामध्ये, मग मराठी असो, इंग्लिश असो, सायन्स असो, मॅथ असो, त्याचं कॅल्क्युलेशन्स करून असे पर्सेंटेज काढलेले आहेत.
हो.
हां.
हा सर, तसेच काढलेत पण.
तसेच काढले सर.
तसेच काढलेले आहेत. म्हणजे तुम्ही उत्तर जसं मॅडम तिथून काय ना, म्हणजे तुम्ही समजा आता मला एक तुमचं सांगा की सपोज जर तुम्ही मराठी हा सब्जेक्ट आहे, इंग्लिश आहे, ओव्हरऑल तुमचे जेवढे सब्जेक्ट होते, हा बेस्ट ऑफ 5चा रिझल्ट आहे बरं का, लक्षात ठेवा तुमचा.
हां.
तर ज्या बेस्ट ऑफ 5 या विषयामध्ये किती टॉप मिळतील असं तुम्हाला वाटतं?
बेस्ट ऑफ फाईव्ह मराठी, इंग्रजी, हिंदी, सायन्स आणि मॅथ.
हं, हं. मॅथ. बरं. याच्यात तुम्ही जे सांगितलेलं किती होतं 75 किती काय बोलले ते?
89.
89. 33.
89.33. येस. तर हा एक फिक्स कॅल्क्युलेशन्स आहे असं काढलं तुम्ही? म्हणजे तुम्ही जसे प्रश्नांची उत्तरं लिहिलेत त्याच्यानुसार परफेक्ट काढले? येस. तर मी ठरू शकतो, काय प्रॉब्लेम नाही आहे. हां, तुमचं कसं काय?
मी एक अंदाज लावला जे पेपरचा आणि टॉप 5 मध्ये मी 5 जे सब्जेक्ट घेतले, मराठी, हिंदी, इंग्लिश, मॅथ्स तर नाही घेतला, सायन्स आणि समाज अभ्यास त्याच्यातून.
म्हणजे तुम्ही हं, हं, हं. हं, हं. पण मग त्याचं तुम्ही अगोदर ॲनालिसिस केलं होता का?
हां, थोडंफार जे जे मी लिहितं ना त्याच्या हानी तर ते तेवढेच येत आहेत हां,
हं, हं. ॲनालिसिस ते केलं होतं. ओके. परत थोडंसं नाही मग थोडंसं सेल्फ रिचेकिंग करताय का तुम्ही असं स्वतः?
पण जास्त पण पडू शकतात किंवा कमी पण होऊ शकतात.
एकदा परत सेकंड राउंड आपण रिचेक करा, की अरे तुम्ही प्रत्येक प्रश्नांचे प्रत्येक विषयामध्ये जसे तुम्ही पर्सेंटेज किंवा त्या प्रश्नांचे उत्तरं लिहिले, तर त्याचं कॅल्क्युलेशन्स कसं केलं?
हां.
असं एक अंदाज. हां, मॅडम तुमचं काय आहे?
नाही कॅल्क्युलेट.
सेल्फ रिचेक परफेक्ट असा म्हणजे तो परफेक्ट अंदाज ठरेल असं वाटतं का तुम्हाला?
हां.
ओके. तुम्हाला काय वाटतं?
वाटते परफेक्ट होईल म्हणून.
हं, हं. म्हणजे रिचेक करताय असं वाटतं का तुम्हाला? म्हणजे सगळ्या सब्जेक्टचं तुम्ही रिचेकिंग केलंय? ओके. हां.
मी पण रिचेकिंग केलं आहे.
रिचेकिंग करून असं वाटतं की एवढे मिळायलाच पाहिजेत.
मी पण रिचेकिंग केलं आहे, 75 पडते.
येस. हां.
मी पण केले 70.
रिचेक केलेलं आहे?
हां.
कधी रिचेक केलं होतं तुम्ही?
जेव्हा आमचे पेपर झाले ना तेव्हा
हां, हां. बरं, त्यावेळेस. त्याच्यानंतर केलं का?
नाही, परत नाही केलं.
त्याच्यानंतर केलंच नाही आहे. हां.
रिचेक केलं.
रिचेक केलेलं आहे आणि हा रिचेकचा तुमचा एकदम परफेक्ट अंदाज आहे असं वाटतं. तुम्हाला काय वाटतं? रिचेक केलेलं आहे?
रिचेक केलंय पण काही कमी जास्त होतील.
हं. नाही मग कुठं वाटतं की कमी जास्त होतील असं वाटतं?
लँग्वेज विषयात, भाषेविषयी आणि मराठी हिंदीमध्येच वाटते.
भाषा म्हणजे मराठी, हिंदी, इंग्लिश? हिंदीमध्ये वाटतंय म्हणजे म्हणजे हिंदीमध्ये असं का बरं वाटतं की रिचेकिंगमध्ये थोडंसं असं?
मराठी हिंदी दोन्ही. कारण त्या म्हणजे आपण जसं लिहितो तेव्हा मार्क देतात ना आपल्या हँडरायटिंगवर.
हां, हां. हँडरायटिंग सर. म्हणजे मॅक्सिमम हँडरायटिंगवरती नाही होत बरं का, पण तुमचं जे क्वेश्चन आहे, त्या क्वेश्चनचं आन्सर काय तुम्ही राईट करताय?
नाही, ते राईट केले, पण जे निबंध असतात ना
नाही, हँडरायटिंग पण.
हां, हां.
त्याच्यावर.
म्हणजे तुम्ही जे काही शब्द आहेत, शब्दांची मुळे जोड कसं आहे त्याच्यानुसार.
हा, त्याच्या
म्हणजे ग्रामर ग्रामर हे असं पाहू शकतो.
नाही, ते ग्रामर ते बरोबर आहे, फक्त ते हँडरायटिंगवरच मार्क जाते.
हं. हँडरायटिंगवरती जातील असं वाटतं तुम्हाला. बरं. नाही तर बाकी सगळं एकदम परफेक्ट आहे. मॅडम तुम्हाला काय वाटतं?
बाकीचे परफेक्ट.
केले रिचेक करून 90 वाटतंय.
रिचेक करून 90 वाटतंय.
90.
बरं. आणि सपोज आता तुम्ही हा जो काही परफेक्ट